कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपण पाहत आहोत, नवीन रिक्रुटमेंट सांगली जिल्ह्याकरता आहे, anganwadi sevika bharti 2025. तर anganwadi sevika bharti 2025 ही बाल विकास प्रकल्प अधिकारी सांगली या अंतर्गत अंगणवाडी मदतनीस या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर या पदाकरता अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 17/3/2025. 12वी पास सर्व विद्यार्थी हे पदाकरता इलिजिबल आहेत. तसेच या पदाला अर्ज करताना कोणतंही प्रवेश शुल्क नाहीये. तर बघूया किती पदांकरता ही जागा आहे. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, अंगणवाडी मदतनीस या पदाकरता 101 जागा निघालेल्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी मदतनीस या पदाकरता शैक्षणिक पात्रता हे किमान 12वी पास असणं गरजेचं आहे किंवा 12वीपेक्षा जास्त शिक्षण असणारे विद्यार्थी सुद्धा त्याकरता अप्लाय करू शकतात. तसेच या पदाकरता जे अर्ज आहे तो ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. तसेच वयोमर्यादा ही 18 वर्ष ते 38 वर्ष इतकी आहे. तसेच या पदाकरता विधवा महिलांकरता 5 वर्षाची अट, सॉरी, 40 वर्षापर्यंत ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण जे आहे ते सांगली आहे. तसेच अर्ज फी कोणती नाहीये. अर्ज करण्याचा जो पत्ता आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा योजना, पंचायत समिती कार्यालय, कवठे महांकाळ या ठिकाणी आपण हा अर्ज करू शकता. तसेच या संदर्भामधली ऑफिशियल नोटिफिकेशन ही www.sangli.nic.in ही आहे. तसेच जी मूळ जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून ही तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण पाहत आहात की कोणत्या पदांकरता ही जाहिरात आलेली आहे. तर मदतनीस या पदाकरता सरळ नियुक्ती पदभरती सन 2024-25 महिलांसाठी राखीव आहे. तसेच महसुली गाव, त्याचप्रमाणे असणारे अंगणवाडीचं नाव, तसेच केंद्र क्रमांक आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. ही PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण तिथून डाउनलोड करू शकता. तसेच अंगणवाडी का सेविका यांचं सुद्धा किती संख्या आहे ती सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. तसेच या पदाकरता जर आपल्याला अर्ज दाखल करायचा असल्यास तर अर्ज जो करणार आहात तो अर्ज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मान्य जिल्हा माहिती अधिकारी सांगली यांना सुद्धा एक प्रत गेलेली आहे आणि त्यांना सांगितलेले आहे की सदरची जाहिरात किंवा जाहीरनामा व अर्जाचा नमुना ग्रामपंचायत चावडी किंवा सार्वजनिक वाचनालय किंवा प्राथमिक शाळा, अंगणवाडी केंद्र, इतर सार्वजनिक ठिकाणी नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात यावा.
तसेच हे प्रसिद्ध केल्यानंतर जो अर्ज सुद्धा आहे तो सुद्धा तुम्हाला तिथं मिळेल. त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी, मान्य जिल्हा माहिती अधिकारी, त्याचप्रमाणे बाकी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, तसेच मान्य गट विकास अधिकारी वर्ग 1 पंचायत समिती कवठे महांकाळ यांना सुद्धा याची प्रत दिलेली आहे. तर आपल्याला हा अर्ज मिळून जाईल. तर धन्यवाद. हे आपण पाहत होता जी आपल्याला अंगणवाडी का सेविका भरती या संदर्भामधला हा व्हिडिओ होता. अधिकाधिक हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून गरजूंना याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.